नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी कट्टा नांदेड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा यांच्या अंतर्गत सफाई कामगार या पदासाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे, नोटिफिकेशन बेलला प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचे, जेणेकरून यानंतर जितके व्हिडिओ अपलोड होतील चॅनलवरती त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. आमच्या सोशल मीडियाला फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करून घ्या. त्याची लिंक तुम्हाला वर स्क्रीनवरती दिसत आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यामध्ये टेलिग्राम चॅनल, टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप चॅनलचे सुद्धा लिंक आहे. त्यावरती प्रत्येक अपडेट आम्ही वेळोवेळी टाकत असतो. चला आता विद्यार्थी मित्रांनो, पाहू संपूर्ण जाहिरात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ही जी जाहिरात आहे ती पाच चार दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि अर्ज स्वीकारण्याचा अंतिम तारीख आहे एकोणीस चार दोन हजार चोवीस. जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा यांच्या अंतर्गत सफाई कामगार या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्हाला ज्या तुम्हाला जर तुम्ही या पदासाठी जर इच्छुक असाल तर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यासाठी त्यांनी अर्जाचा नमुना सुद्धा इथे दिलेला आहे, तर ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्याआधी जाहिरातीमध्ये त्यांनी काही महत्त्वाच्या अशा सूचना दिलेल्या आहेत, ते तुम्हाला पाहायच्या आहेत. तर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही ते अर्ज तुमचा स्पीड पोस्टद्वारे पोस्टाद्वारे पाठवायचा आहे आणि त्या पदाच्या जो एक लिफाफा असतो त्या लिफाफ्यावरती तुम्हाला सफाईगार पदासाठी अर्ज असं लिहायचं आणि तो प्रबंधक जिल्हा सत्र न्यायालय बुलढाणा यांच्याकडे दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अथवा त्यापूर्वी पोहोचतील अशा अंदाजाने अर्ज पाठवायचे आहेत. स्वतः किंवा इतराद्वारे पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत, फक्त तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. एकोणीस चार दोन हजार चोवीस नंतर आलेले अर्ज त्याचा विचार केला जाणार नाही असं त्यांनी इथे सांगितलेले आहे. आता यासाठी जे तुम्हाला पात्रता लागणार आहे ते त्यांनी इथे सांगितलेले आहे. सफाई कामगार पदाच्या पात्रतेविषयी त्यांनी इथे माहिती दिलेली आहे. अर्जदार किमान चौथी उत्तीर्ण असावा, शरीराने सुदृढ असावा, म्हणजे प्रकृती तिची चांगली असावी, हेल्दी असावा, स्ट्रॉंग असावा, पदाचे समरूप काम करण्याची योग्यता असावी. उमेदवाराला शौचालय, स्नानगृह स्वच्छता, झाडू मा कामाचा तसेच कार्यालय परिसरातील स्वच्छता पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जे काम करायचे आहे त्या कामाचा अनुभव तुम्हाला इथे असणे आवश्यक आहे. तुम्हाला वय मर्यादा दिलेली आहे, कमीत कमी अठरा वर्ष ते जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष तिथे त्यांनी एज लिमिट सांगितलेले आहे. ओपनसाठी अडतीस वर्ष आहे, कास्टसाठी त्रेचाळीस वर्ष आहे. तुम्हाला जी वेतन श्रेणी असणार आहे ती एस वन एस वन या श्रेणीतली वेतन श्रेणी तुम्हाला दिली जाणार आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या ग्रेड पेमध्ये तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. त्यानंतर त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत.
जे उमेदवार शासकीय सेवेत आहेत त्यांनी त्या विभाग किंवा कार्यालय प्रमुखाची लेखी परवानगी घेऊनच अर्ज करावा. उमेदवारांनी आपले अर्ज आपापल्या विभाग कार्यालय प्रमुखामार्फत पाठवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही स्वतः सुद्धा पाठवू शकता, फक्त तुम्हाला त्यांची परवानगी लिखित स्वरूपात घेणे आवश्यक आहे. उमेदवारांनी त्याचे किंवा तिचे अलीकडील पासपोर्ट आकाराचे छायाचित्र अर्जावरती दिलेल्या जागी लावून त्यावर अशा प्रकारे स्वाक्षरी करायची आहे की त्यातील काही भाग छायाचित्रावरती आणि काही भाग अर्जावरती सुद्धा येईल. म्हणजे तुम्हाला हा जो फोटो असतो लावलेला त्यावरती तुम्हाला क्रॉस पद्धतीने सिग्नेचर करायचे आहे. म्हणजे अर्धे सिग्नेचर तुम्हाला फॉर्मवरती आणि अर्धे सिग्नेचर फोटोवरती येईल अशा पद्धतीने करायचे आहे. त्यानंतरची सूचना, उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्जासोबत जन्मतारखेचा, शैक्षणिक प्रमाणपत्राची, जातीचा दाखला, त्याची झेरॉक्स कॉपी अटेस्टेड करून पाठवायची आहे. साक्षांकित कॉपी त्यांनी सांगितली आहे, म्हणजे अटेस्टेड कॉपी तुम्हाला पाठवायची आहे. अटेस्टेड कॉपी तुम्ही कोणाचीही घेऊ शकता, gazetted officer, non gazetted officer किंवा शाळेचा मुख्याध्यापक यांची तुम्ही सही त्याच्यावरती घेऊ शकता. सफाई कामाचा पूर्ण अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र, महाराष्ट्राचे डोमिसाईल प्रमाणपत्र, इतर विशेष अर्हता असल्यास त्याचे कागदपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे. उमेदवाराने स्वतःचा पत्ता लिहिलेला एक पोस्टाचे पाकिट अथवा दहा रुपयाचे पोस्टाचे तिकीट लावलेला व स्वतःचा पत्ता लिहिलेला लिफाफा अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. विहित नमुन्यात नसलेला आणि अपूर्ण माहिती असलेला अर्ज रद्द करण्यात येईल. विहित तारखेपर्यंत प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केली जाईल व पात्र उमेदवारांना पुढील चाचणीसाठी बोलवण्यात येईल. याची यादी तुम्हाला पंधरा दिवसानंतर जिल्हा न्यायालयाच्या Buldhana dot D court dot government dot in या संकेतस्थळावरती पाहायला भेटणार आहे. निवड समिती समान निकष लावून अर्हता, अनुभव, पदासाठी योग्य याचा विचार करून उमेदवार निवडीसाठी योग्य त्या प्रकारे चाचण्या, मौखिक चाचण्या घेऊन उमेदवाराची निवड केली जाईल. याबाबत निवड समितीचा निर्णय अंतिम राहील. तर तुमची आता शॉर्टलिस्ट लागणार आहे. शॉर्टलिस्ट लागल्यानंतर तुमची जे तुमची कौशल्य चाचणी असते सफाई करण्याची, ती चाचणी घेतली जाईल. त्यानंतर मुलाखत घेतली जाईल आणि याच्यावरती तुमची निवड पूर्ण केली जाईल. त्यानंतरचा पॉईंट आहे, उमेदवारांनी मुलाखतीस उपस्थित होतेवेळी मूळ कागदपत्रे व त्याच्या छायांकित कॉपीसोबत आणायचे आहेत आणि दोन सन्माननीय व्यक्तीने दिलेले चारित्र्य दाखले सोबत आणायचे आहेत. तसेच उमेदवारांनी ओळखपत्र, त्याच्यामध्ये Aadhaar card, PAN card, driving licence तुम्ही सोबत आणू शकता. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र ते तुम्हाला सोबत आणायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्यांनी त्यांनी काही महत्त्वाच्या अशा सूचना दिलेल्या आहेत. तर ही जाहिरात तुम्हाला बुलढाणा बँक बुलढाणा जिल्हा न्यायालयाच्या संकेतस्थळावरती पाहायला भेटणार आहे. तसेच मी याची कॉपी टेलिग्रामवरती टाकलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून पाहू शकता. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही एम पी एस सी कट्टा नांदेड असं सर्च करा, लगेच तुम्हाला टेलिग्राम चॅनल भेटून जाईल, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून पाहू शकता. आता पाहूत अर्जाचा नमुना.
तर विद्यार्थी मित्रांनो, इथं त्यांनी अर्जाचा नमुना दिलेला आहे, याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि शक्यतो ब्लॅक पेनने फॉर्म भर तुम्ही भरा, जेणेकरून व्यवस्थितरित्या तुमचा फॉर्म भरला जाईल आणि तिथं त्यांनी छाननी करताना सुद्धा व्यवस्थितरित्या छाननी केल्या जाईल. तर तुम्हाला असं असं प्रिंट काढायचे आहे. या ठिकाणी तुमचा फोटो तुम्हाला चिटकवायचा आहे आणि त्यावरती क्रॉस सिग्नेचर करायचे आहे. त्यानंतर तुमचं इथं संपूर्ण नाव, तुमचा प ॲड्रेस, तुमचं कायमस्वरूपी ॲड्रेस, तुमचा तात्पुरता ॲड्रेस, राष्ट्रीय तत्व, domicile, mobile number, email I D, link, तुमच्या कोणत्या कास्टमधून तुम्ही फॉर्म भरताय त्या कास्टची माहिती, जन्मतारीख, तुमचं वय, जाहिरातीमध्ये जे वय दिलेलं आहे. तुम्हाला सुरुवातीला मी सांगितले होते की जाहिरात किती तारखेला आली आहे त्या तारखेपर्यंत तुमचं वय इथं तिने लिहायला सांगितलेलं आहे. तुम्ही विवाहित आहात का ते सुद्धा तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या अपत्य जर असेल तर अपत्याची संख्या, दोन हजार पाच नंतर अपत्य असेल तर त्याची संख्या, तुम्ही न्यायालयीन कर्मचारी आहात का, तसेच शासकीय कर्मचारी आहात का, शासकीय कर्मचारी असल्यास योग्य रीतीने अर्ज सादर करत आहात का, दिव्यांग आहात का, तुमचे शैक्षणिक अर्हता, त्यामध्ये चौथी, सातवी, दहावी, बारावी, बी ए, एम ए, त्यानंतर तुमचं जे शैक्षणिक क्वालिफिकेशन आहे तुमच्याकडे इथं सात बॉक्स दिलेले आहे. सात बॉक्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे आणि त्याची एक झेरॉक्स कॉपीसोबत जोडायची आहे. जर अनुभव असेल तर अनुभव तिथं लिहायचा आहे आणि त्याची झेरॉक्स कॉपी तुमच्याकडे सोबत पाठवायची आहे. त्या या व्यतिरिक्त तुमच्याकडे दुसरं काय आहे का, तर असेल तर इथं एकवीस नंबरच्या पॉईंटमध्ये तुम्हाला इतर विशेष अर्हतामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर इथं त्यांनी जे माहिती मागितलेली आहे ते माहिती तुम्हाला इथे सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सिग्नेचर लावायचे आहे आणि तुम्ही सोबत कोणकोणते कागदपत्र जोडलेले आहेत ते इथे तुम्हाला इथं लिहायचे आहे आणि तेच कागदपत्र तुम्हाला सोबत जोडायचे आणि पोस्टाद्वारे पाठवायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे चौथी पासवरती जाहिरात आलेली आहे. तर तुम्ही इच्छुक असाल तर लगेच तुम्ही याची प्रिंटआउट काढून पोस्टाद्वारे पाठवू शकता आणि तिथे नक्कीच प्रयत्न करू शकता. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा नाही आहे. सर्वप्रथम तुमची शॉर्टलिस्ट लागणार आहे, त्यानंतर तुमचे कौशल्य चाचणी घेतल्या जाईल, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने साफसफाई करता येते ती चाचणी घेतली जाईल. त्यानंतर तुमची मुलाखत घेतली जाईल. फक्त या दोन गोष्टीवरती तुमची निवड होणार आहे आणि ही परमनंट जॉब असणार आहे. त्यामुळे तुम्ही इथे नक्कीच प्रयत्न करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्र, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांनी आपल्याकडे असलेल्या सर्व ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्या सर्व विद्यार्थी मित्रापर्यंत, त्या गरजू विद्यार्थी मित्रापर्यंत पोहोचेल. तर लगेच व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रत्येक अपडेट तुम्हाला वेळोवेळी देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करत राहू. व्हिडिओ शॉर्ट पण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.